तर आता काय ना मित्रांनो, मकावर रोग आहे, थोडा फवारा एक मारावा लागतोय मकाला. त्याचं का म्हणजे रोग कसा आहे दाखवतो तुम्हाला. तुम्हाला हे शेतकरी जे आहेत त्यांना माहीत असेल मकावर काय रोग असणार आहे ते, सांगायची गरज नाही. हे बघा, ही रोग आहे, आळीचा रोग आहे. पानं खाते, पोगा खाते आतमध्ये. हे बघा, ही अशी बोंब होती. आणि ही काय होतं, ही मका उबदारी येऊ देत नाही वर, ही आत पोग्यामध्ये खराब करतं. हे बघा, ह्याचा जी पोगा असतो मकाचा ते आतून खराब करतं आहे आणि ही अशी पानं खाते वरनं. हे बघा, ही मका किती बाद केली आहे. ही अशी आतनं घाण होती या आणि मका बाद करते ती. तर ह्याच्यासाठी एक फवारा मारावा लागतो या आणि 100% मारलाच पाहिजे. जर फवारा नाही मारणार तर ही जी पीक आहे ती उचलणार नाही. ह्यासाठी फवारा करावा लागणार आहे एक आपल्याला. पहिला एक मित्रांनो मारला आहे मी, पण आता एक फवारा अजून मारावा लागणार आहे, कारण दाखवतो तुम्हाला अजून. बघा हे किती प्रमाणात आहे. बघा अशी पानं खाल्लेली सगळी आहे का. म्हणजे ह्या बाजूला जास्ती प्रमाणात रोग आहे, त्या बाजूला रोग कमी आहे, पण ह्या बाजूला रोग जास्ती प्रमाणात आहे. तर ही कंट्रोलमध्ये आणला पाहिजे आहे, कारण म्हणजे मागच्या 8 दिवसात ही फवारा मारायला पाहिजे होता, पण तसं झालेलं नाही, मारला नाही. मात्र आता मारावं लागणार आहे फवारा. तर पलीकडे तिकडं गोदी बांधली मी. बघा रानाला ओल आहे खाली, काळं झार दिसते बघा ओलीमुळं. त्या साईडला हरणी इथं बांधलेली आहे म्या. आणि इकडं वरची मका बघा, इकडली मका एकच नंबर बसली सगळ्या तुकड्यात. ही जी मका आहे ती ही एक नंबरची मका आहे, म्हणजे पिकाला एक नंबर बसली असं म्हणायचं आहे मला. हरणे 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 हरणी खाण्यात बीजी आहे बघा. तिचं मालकाकडे ध्यान नाही, पोटा पाण्यात चाललंय तिचं आपलं. खा बाया खा.